श्री स्वामी समर्थ, जय शिवराय. कसे आहात सर्वजण? तर आजच्या दिवसाची सुरुवात खूप छान झाली आहे. स्वामींच्या आशीर्वादाने तर दिवस चांगला जातोच, पण आज खूप छान दिवस होता, कारण आज आई येणार होती गावावरून, पाहुण्या पण होत्या, येणार होत्या, वहिनीची आई वगैरे. आणि मग सकाळी मी खूप लवकरच उठलेली, पाच साडेपाच सव्वा पाचच्या टायमिंगला. उठल्यानंतर सर्वात प्रथम घर साफसफाई वगैरे केली. फ्रेश झाल्यानंतर, आंघोळ वगैरे झाल्यानंतर तुळशीची व उंबऱ्याची पूजा करून घेतली, देवपूजा केली. देवपूजा झाल्यानंतर मग आईन ते आले, त्यांची साडेपाचला वगैरेच गाडी येते, तर ते बसनेच आलेले, तर त्यांना घ्यायला गेलेला भाऊ, तो भाऊ तिकडनं आलेला होता, कारण आई येणार होती म्हणून भाऊ भाऊजे पण आले होते, इकडं येणार होते ते, मग तो पण घ्यायला गेलेला. आई आली आहे घरी, तर खूप छान वाटलं, कारण कसं असतं ना की आई वडील म्हटलं तर म्हणजे सर्व काही आपलं सर्वस्वच म्हटलं तरी चालतं. मग आई म्हणतात ना, आई बाबा असतात की आई मुलीची पिशवी कधीच खाली जात नाही आहे. तसंच आई आली होती, तर आईने भरपूर काही सामान आणलं होतं, घरच्या डाळी वगैरे सर्व डाळी होत्या, गावाकडचा चिवडा होता, उडदाचे शेंगा आलेल्या असतात ना या दिवसात, शेंगा, मुंगाच्या शेंगा, तर त्या आलेल्या आणि आल्या आल्याच शेंगांचे सोले वगैरे करून दिले मला. आणि घर कसं असं म्हणजे वयस्कर म्हातारे माणसं वगैरे घरात असले की कसं घर भरल्यासारखं वाटतं, खूप छान वाटत होतं, ते घर भरभरून दिसत होतं. आणि भाऊ भाऊजे पण आलेली होती, त्यांची पण आई आली होती ना, त्यामुळं ते पण भेटायला आले होते दोघंजणं. आणि माझं छोटंसं पिल्लू भाची माझी, मग तिच्यासोबतही थोडंसं हे केलं, थोडं खेळलं, टाईमपास वगैरे केला. मग नाश्ता बनवला सर्व, मी शेक बनवला नाश्त्यामध्ये, बाकीच्यांचा चहा वगैरे सगळं झालं. मग उपवास होता त्यांना दोघांना पण, मग मी साबुदाण्याची खिचडी बनवली, थोडी एक्स्ट्राच बनवली होती शिल्लक, कारण मुलांना पण आवडते. मग सर्वांनी खिचडी वगैरे खाल्ली आहे. दुपारी टाईम म्हणजे स कसा टाईम गेला कळलंच नाही, सगळे बसले होते गप्पा मारत जेवणं करता करता वेळेस दुपारचे. दुपारी थोडा आराम वगैरे केला. नंतर म्हटलं आज सगळेच आलेत, भाऊ भाऊजे पण होते, आई होती, त्यांची वहिनी म्हणजे भाऊजे म्हणजे वहिनीची आई वगैरे पण होत्या. मग पाहुणचारमध्ये म्हटलं puranpoli च बनवूया. मग संध्याकाळी स्वयंपाकाची वेळ पण जा होत आली ती, मग स पुरणची डाळ वगैरे टाकली, puranpoli चा स्वयंपाक वगैरे बनवला, कारण त्यांना पण उपवासच होता ना सर्वांना. म्हटलं मग छान पाहुणचार पण होईल. आणि puranpoli केली, सर्वजण जेवले, मस्त गप्पा वगैरे मारल्या. दिवस कसा गेला कळलंच नाही, खूप छान वाटलं, कारण आई वडील असतात तोपर्यंत आपल्याला म्हणजे कशाचीच कमी नाही पडू देत. आणि हां, कधी कधी काही काही गोष्टी आठवतात, कारण बाबाला कधी कधी मिस करते, पण आई आमची आई पण नाही कशात म्हणजे कधी कमी नाही पडत कशात, त्यामुळं. आणि ठीक आहे, चला तर भेटूया नंतर. आणि व्हिडिओ माझ्या आवडलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.